नमस्कार मंडळी, कसे आहात? चांगले आहात ना? मी Ashvini Thakare. माझा हा पहिलाच व्हिडिओ मी ज्यात तुम्हाला माझे माझं स्वतःचं इंट्रोडक्शन आणि घराचं इंट्रोडक्शन करून देणार आहे. तुम्हाला माझ्याकडून कोणत्या विषयाचे व्हिडिओ बघायला आवडतील त्या ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कर तर बघू शकता, हा आहे सोफा आहे. हा आमचा हॉल आहे पुढचा आणि इथं मशीन ठेवलं आहे. छोटूसा हॉल आहे. इकडं अशा पद्धतीने इकडं दोन खुर्च्या, तिकडे टी व्ही, इकडे साईबाबाचा फोटो आहे आणि इकडे आमचे कुलदैवत डोंग डोंगऱ्या देवांचा फोटो आहे. अशा पद्धतीने इकडे मध्ये बेड आहे. इकडे कपाट. दक्ष झोपला आहे. नंतर इकडे किचन, सगळ्यात लास्टमध्ये किचन. किचन ओटा, फ्रीज. हे माझं देवघर, छोटंसं देवघर. इकडे आहे वाडा, हा आहे वाडा छोटासा. इकडे टॉयलेट, हे टॉयलेट, हे बाथरूम आंघोळीचं. तिकडे सगळे हे जुनं सामान ठेवलं आहे.
अजून इकडे एक छोटीशी बोळ केली आहे. हे इथं कपडे धुवून सुक इथं कपडे धुतो आम्ही. इथं मशीन आहे. इकडे कपडे सुकायला. इकडे पण अड अडगळीचीच खोली आहे. इकडे हे सामान ठेव. ही गॅलरी आहे आमची. हे माझं छोटंसं गार्डन. हा बेड, हा बेड आहे, पहिला बेड आहे हा. आणि नंतर मग मध्ये गेल्यावर हा दुसरा बेड बघू शकता. इथं कॅम्प्युटर आहे. इथं हा मोस्टली गेस्ट रूम म्हणून वापरला जातो, कोणी पाहुणे वगैरे आले का तेव्हा. आणि हा स्टोर रूम आहे. इथे घरातल्या सगळ्या वस्तू ठेवल्या आहे. इथं गाद्या आहे, इथं खुर्ची, इथं एक जुनी कपाट ठेवली आहे. अशा पद्धतीने गॅलरी. हा स्टोर रूम, गाद्या, खुर्च्या, कपाट, जुनी कपाट ठेवली आहे, कम्प्युटर टेबल. आणि ह्या साईड इकडे बाथरूम आहे. कोणी गेस्ट वगैरे आले का तेव्हाच सहसा वापर होतो त्याचा, नाही तर मग खाली पण एक बाथरूम आहे. आणि हा परत बेड आणि पुढे गॅलरी आहे. आणि हा आमचा असं बाहेरचा व्ह्यू.